नमस्कार, Skin Whitening ह्यावर आजचं सेशन घ्यायला आलेली आहे. बऱ्याच जणींचा हा इश्यू आहे की त्यांचा जो चेहरा आहे ना तो खूप काळवंडतो. चेहऱ्याचा रंग कसा आहे हे कसं ओळखावं? जर आंघोळ केल्या गेलं तुमचा चेहरा अतिशय फ्रेश आणि गोरापान दिसतोय तर याचा अर्थ तुमचा तो रिअल कलर आहे. आणि नंतरून जर का तुमचा चेहरा काळवंडत आहे किंवा टॅनिंग वाटत आहे किंवा फ्रेश वाटत नाहीये तर याचा अर्थ की तुम्ही प्रोडक्ट जे आहेत ते प्रोडक्ट चुकीचे वापरतायत. Skin Whitening ही महाग आहे का? तर अजिबात नाही. स्किन व्हाईटनिंगसाठी योग्य ते प्रोडक्ट आपल्याला लावणं गरजेचं आहे किंवा योग्य ते काही घरगुती उपायही आपण करू शकतो. चला तर मग आपण आता अभ्यास करूया नेमका ह्या गोष्टीचा की Skin Whitening नेमकी काय प्रोसेस आहे आणि आपण कशा पद्धतीने नॅचरली आणि प्रोडक्टच्या मार्गातून Skin Whitening करू शकतो. तर आपण खरं जर बघायला गेलं तर अगदी एकदम सोप्या भाषेमध्ये सांगते की रोज व्हिटॅमिन सीचा एक थोडासा आपण पोर्शन आपल्या आहारामध्ये ठेवला तर तुमची Skin Whitening ही नॅचरली होते. म्हणजे एकतर तुम्ही सकाळी लिंबू पिळून पाणी प्या किंवा तुम्ही एखादं संत्री खा किंवा तुम्ही व्हिटॅमिन सी फूड असलेलं कुठलं पण फळ असू द्या किंवा कुठले पण फिश वगैरे असतील तर ते तुमच्या आहारामध्ये रेग्युलर ठेवा. रोज थोडासा तरी आपल्या आहारामध्ये एवढा खुराक व्हिटॅमिन सीचा जर आपण रेग्युलर केला तर तुमची Skin Whitening जी आहे ती तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने दिसून येणार की अरे हो, माझी स्किन आता गोरी गोरी व्हायला लागली आहे. हा अनुभव तुम्ही नक्की घ्याल. तर प्रोडक्ट नेमके कुठले असावे? स्किन व्हाईटनिंगसाठी फक्त आणि फक्त एकच सिरम वापरलं जातं आणि ते म्हणजे व्हिटॅमिन सी. बाकी तुम्हाला कोणी कितीही काहीही सांगू द्यात त्यांनी तुमची स्किन व्हाईट होणार नाही आहे, तुमची स्किन जी आहे ती फेअर होणार नाही आहे. तुम्हाला स्किन व्हाईटनिंगसाठी फक्त आणि फक्त व्हिटॅमिन सीचं सिरम लावायचं आहे. पण याच्यामध्ये नेमकं व्हिटॅमिन सी सिरम कोणतं लावायचं? तर खूप जणांना व्हिटॅमिन सी सिरम म्हणजे फक्त गार्नियर सिरम इतकंच माहिती आहे. तर आपण थोडीशी आपण ह्यामध्ये बदल करूया. तुम्ही जस्ट हर्बचं व्हिटॅमिन सी सिरम लावा, अतिशय स्वस्त आहे, मस्त आहे आणि उत्तम आहे. हे तुम्हाला चांगलं परवडणार पण आहे. आणि दुसरी गोष्ट, याच्यामुळे खूप लवकर तुमची स्किन व्हाईट दिसते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की जस्ट हर्बच्या व्हिटॅमिन सीच्या सिरममुळे कुठल्याही प्रकारच्या बारीक पुरळ येत नाही. जेव्हा की मला खूप जणी नेहमी बोललेल्या आहेत की व्हिटॅमिन सी डायरेक्ट अप्लाय केल्यावर पिंपल्स येतात आणि ॲक्च्युली येतात. बऱ्याच जणांना व्हिटॅमिन सी डायरेक्टली स्किनवर सूट होत नसतं, त्यांना लगेच बारीक पुरळ यायला लागतात. तर म्हणून मी तुम्हाला सांगते की सिरममध्ये पण प्रकार निवडणं खूप गरजेचं आहे. तुम्ही ऑर्डिनरीचं पण मागवू शकतायत, पण ऑर्डिनरीचं जे सिरम आहे तर ते खूप महाग जातं. म्हणून तुम्हाला मी जस्ट हर्ब हा एक पण ऑप्शन दिलेला आहे. आणि जस्ट हर्ब्स ही कंपनी ट्रायल पाऊचमध्ये तुम्हाला अगदी छोटंसं एवढंसं सिरम पाठवत असते.
तुम्ही ऑनलाईन ते मागवू शकता. ज्यांना ट्रायल मागवता येत नाही त्यांनी मला कृपया double seven double five nine two five three seven zero या नंबरवर मेसेज करा. प्रत्येक क्रीम वापरण्याच्या आधी मोठी क्रीम आणण्यापेक्षा छोटासा ट्रायल पाऊच मागायचा. याच्यात आपले पैसेही जात नाही आणि आपल्याला आठवडाभर पुरेल एवढं प्रोडक्ट त्याच्यात येते आणि त्यातनं आपल्याला हे कळते की आपल्याला हे सूट होणार की नाही होणार. म्हणून ट्रायल पॅकमध्ये तुम्ही जस्ट हर्बचं जरी मागवलं तरीसुद्धा तुम्हाला ते परवडतं आहे. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला ट्रायल पॅक्समध्ये आणल्यावर आठ दिवसात चांगला रिझल्ट मिळाला तर तुम्ही ते पुन्हा मागवायला मोकळे होतात. दुसरा काय प्रकार आहे? दुसरा प्रकार आहे स्किन व्हाईटनिंगसाठी फेस पॅक अतिशय जास्त गरजेचा आहे. म्हणजे तुम्हाला टॅनिंग काढणं आणि तुमची स्किन लॉंग लास्टिंग फेअर राहण्यासाठी काही फेस पॅक गरजेचे असतात. याच्यामध्ये सर्वात चांगला फेस पॅक जर बघायला गेला, दही आणि बेसन पीठ एकत्र करायचं, चेहऱ्याला लावायचं, दहा मिनिटांनी हात धुवा आणि ओल्या हातांनी चांगला चेहरा मस्तपैकी स्क्रब असा घासून घासून काढा आणि चेहरा धुवा. तुमची स्किन लगेच व्हाईट झालेली दिसेल. त्याचबरोबर तुमच्या स्किन व्हाईटनिंगसाठी सर्वात एक चांगला बेस्ट उपाय हा पण आहे की तुम्ही ओट्स घ्या, मिल्क ओट्स थोडेसे मिक्सरमध्ये काढून घ्या आणि नंतर त्याच्यामध्ये दूध घाला आणि तो पॅक चेहऱ्याला लावा आणि ओल्या हातांनी दहा मिनिटांनी चांगला चेहरा घासून काढा आणि मग तो फेस पॅक धुवा. बघा तुमच्या चेहऱ्यावरचे सगळे काळे डाग गेलेले राहतील आणि तुमचा चेहरा नॅचरली फेअर जो आहे तो दिसायला सुरुवात होणार आहे. रेग्युलर क्रीम खूप मॅटर करते, पण मला इथे खूप जणांना हे सांगायचं आहे, बऱ्याच महिलांना मला ही गोष्ट इथे समजवायची आहे आणि ती गोष्ट म्हणजे ही की तुम्हाला ह्या गोष्टीवर लक्ष द्यावं लागणार आहे की कोणता साबण आणि कोणती क्रीम तुम्हाला गोरं बनवत नसते. क्रीम खूप मॅटर करते. एस पी एफ लावल्याने तुमची स्किन गोरी नाही होत, एस पी एफ लावल्याने तुमची स्किन काळी होण्यापासून वाचते, हे सगळ्यांनी लक्ष द्या. म्हणून एस पी एफ सुद्धा लावणं गरजेचं आहे, पण एस पी एफ लावून तुम्ही गोरे नाही होणार, ही गोष्ट सगळ्यांनी नेहमी महत्त्वाची लक्षात ठेवायची आहे. फेस वॉशबद्दल बोलूया की जर तुम्हाला तुमचा रंग फेअर ठेवायचा असेल तर तुम्हाला फेस वॉशपेक्षा जास्त क्लिन्झिंग मिल्ककडे जायला बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही फेस वॉशपेक्षा क्लिन्झिंग मिल्क वापरा. क्लिन्झिंग मिल्कमुळे तुमच्या चेहऱ्यावरची सगळी घाण निघते आणि तुमचा चेहरा गोरा पान होतो. आणखीन एक सिम्पलशी टिप्स तुम्हाला सांगते. आपल्या आईस क्यूब ट्रेमध्ये बटाटा खिसा आणि आईस क्यूब ट्रेमध्ये बटाट्याचा खीस टाका, त्याच्यामध्ये पाणी टाका आणि ते आईस क्यूब तुमच्या चेहऱ्याला रोजचा एक तुम्ही लावून बघा, त्याने सुद्धा तुमचा चेहरा हा नॅचरली फेअर होणार आहे. अशाच टिप्ससाठी आम्हाला नक्की फॉलो करा आणि रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय हा आहे की तुमच्या चेहऱ्यावरचे डाग, खड्डे मेकअप करताना कशाने लपवले जाणार, कोणत्या नंबरचं कन्सिलर लागणार आहे आणि कसं प्रायमर लागणार आहे. फ्री सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि हो, मी शॉर्ट कोर्स आणलेला आहे शेअर मार्केटचा. पाच दिवसांसाठी फक्त लाईव्ह प्रॅक्टिकल लेक्चर घेतले जाणार आहे. ज्यांना आपण शेअर मार्केटचा पाच दिवसांचा प्रॅक्टिकल कोर्स करायचा आहे, ज्यामध्ये त्यांना शेअर डायरेक्ट बाय आणि सेल करायचं शिकवलं जाणार आहे, ज्याची फी फक्त चारशे नव्याण्णव रुपये आहे. लाईव्ह लेक्चर असणार आहे आणि त्याचे रेकॉर्डेड पण दिले जाते. ज्यांना पण ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर घ्या. मंगळवारपासून म्हणजे मंगळवारचा उद्याचा जो दिवस आहे तेव्हापासून हे सेशन चालू होणार आहे आणि पाच लाईव्ह सेशन घेतले जातील. ज्यांना पण ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा आणि आणखीन माझ्या पुढच्या सेशनसाठी आम्हाला फॉलो नक्की करा. Thank you.